नमस्कार, N twenty four Jintur न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. जिंतूर ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी स्माईल ट्रेन आणि बजाज फिटनेवर्स यांच्या सौजन्याने दुभंगलेले ओठ आणि टाळू यांचे मोफत उपचार व ऑपरेशनचे कॅम्प ठेवण्यात येणार आहे. तरी जिंतूर तालुक्यातील व ग्रामीण भागातील जनतेने जिंतूर ग्रामीण रुग्णालयाला भेट देऊ शकता किंवा फोन करू शकता. पुढे स्क्रीनवर नंबर आहे, पहा खास मुलाखत व माहिती. ही बातमी पाहिल्यानंतर दुसऱ्यांना पण पाठवा, जेणेकरून ऑपरेशनपासून कुणी वंचित राहायला न पाहिजे.
अभय पाठक, छत्रपती संभाजीनगरला असतो. मी स्माईल ट्रेन इंडिया या स्वयंसेवी संस्थेचा महाराष्ट्र राज्य समन्वयक म्हणून काम बघतो. स्माईल ट्रेन इंडिया या संस्थेच्या अंतर्गत दुभंगलेले ओठ व टाळू या प्रकारचे जे बालक जन्माला येतात, अशा बालकांना स्माईल ट्रेन इंडिया या संस्थेतर्फे पूर्ण महाराष्ट्रात, भारतात, इव्हन एशिया खंडामध्ये मुक्तपणे ट्रीटमेंट दिली जाते. महाराष्ट्रामध्ये सोळा ठिकाणी स्माईल ट्रेन इंडिया या स्वयंसेवी संस्थेचे हॉस्पिटल्स आहेत आणि या प्रत्येक हॉस्पिटलला ही ट्रीटमेंट फ्री असते, की जसे छत्रपती संभाजीनगर येथे डॉक्टर रमाकांत बेंबडे सर यांचं बेंबडे हॉस्पिटल आहे. लातूर या ठिकाणी डॉक्टर विठ्ठल लहाने सर हे काम करत असतात. अकोला येथे श्रीराम हॉस्पिटल आहे. याच प्रकारे आमचे जळगाव, नाशिक, नागपूर, वर्धा, गोंदिया, अहिल्यानगर, पुणे, कोल्हापूर आणि मुंबई या विविध ठिकाणी प्रत्येक पेशंटला ट्रीटमेंट देण्यासाठी हॉस्पिटल उपस्थित आहेत. तर मी आज या सर्व गोष्टींद्वारे प्रत्येक जिंतूर तालुक्यातील प्रत्येक व्यक्तीला अपील करतो की आपल्या आजूबाजूला परिसरामध्ये किंवा तालुक्यामध्ये जे असे कोणी बालक असतील, या बालकांपर्यंत माझा नंबर किंवा आपल्या जे ग्रामीण रुग्णालय आहे, या ग्रामीण रुग्णालयामधील R B S K team आहे, मेडिकल ऑफिसर आहे तिथे, किंवा इथे आशाताई पण काम करत असतात, या सर्वांपर्यंत अशा पेशंटला पाठवावं की जेणेकरून त्या पेशंटला आपल्याला मुक्तपणे मदत करता येईल. धन्यवाद.
ओके.
नमस्कार, मी डॉक्टर भायकर, ग्रामीण रुग्णालय जिंतूर येथे आर बी एस के टीममध्ये आहे. तर आज स्माईल ट्रेनचे स्टेट कोऑर्डिनेटर आपल्या इथे आलेले आहे आणि मुलांना जर ओठाला असं फाटलेलं असेल किंवा टाळूला जर छिद्र असेल, आपल्या तालुक्यामध्ये कुठेही असं पेशंट असेल तर कृपया आपण नावनोंदणी करावी. याचा आपल्या इथे कॅम्प होणार आहे मार्चच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये आणि नावनोंदणी ज्यांनी केलेली आहे त्यांच्यासाठी ते पेशंटचं सिलेक्शनसाठी टीम येणार आहे. ती टीम साधारणतः औरंगाबाद किंवा अकोला किंवा लातूरवरून येईल आणि त्याच्यामध्ये या बाळांचं पहिल्यांदा ऑपरेशन जरी झालेलं असेल तरी दुसऱ्यांदा लागणार असेल किंवा तिसऱ्यांदा लागणार असेल तरी ही ऑपरेशनची ट्रीटमेंट पूर्णपणे मोफत होणार आहे. त्याचप्रमाणे बाळाला आणि बाळासोबत एका नातेवाईकाला जाण्या येण्याचा खर्चही देण्यात येणार आहे आणि तिथे जेवणाची व्यवस्था पण करण्यात येणार आहे. तर मी एक नंबर देते, तो नेट नोट करून घ्या. समीर दरगू सरांचा नंबर आहे. आमच्या इथे ग्रामीण रुग्णालयामध्ये फार्मसिस्ट आहेत. न नऊ शून्य नऊ सहा सात चार आठ तीन पाच आठ या नंबरवर नावनोंदणी करा. जास्तीत जास्त संख्येने तुम्ही स्वतः करा, तुमच्या आजूबाजूला कोणी असं बच्चू दिसलं तर करा, कारण ही ट्रीटमेंट पूर्णपणे मोफत आहे आणि याचा बाळाच्या पूर्ण आयुष्यावर असर होतो, तो होऊ नये, व्यवस्थित पद्धतीने बाळ समाजामध्ये वावरता यावं यासाठी ही ट्रीटमेंट करणं फार गरजेचं आहे. याच्यामध्ये दुर्लक्ष न करता सगळ्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा ही विनंती. पुन्हा पहिले नंबर नंबर परत एकदा नोट करून घ्या, नऊ शून्य नऊ सहा सात चार आठ तीन पाच आठ. समीर दरगू सर ग्रामीण रुग्णालय जिंतूर येथे फार्मसिस्ट आहेत आणि आतापर्यंत आपल्याकडे सात ते आठ बालकांची नावनोंदणी झालेली आहे. तरी सर्वांना आवाहन आणि विनंती करण्यात येते की तुमच्या सोबत किंवा आजूबाजूला जर मुलं असतील तर त्यांनी या नंबरवर नावनोंदणी करावी. ठीक, धन्यवाद.